नमस्कार. आपलं साहित्य संमेलनामध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. I B N लोकमतच्या माध्यमातून आज इथे साहित्याचा जागर मांडलेला आहे, मराठीचा जागर मांडलेला आहे. मराठी भाषा दोन हजार वर्षापूर्वी हाळ राजाने गाथा सप्तशतीमधून जे ज्या प्राकृत भाषेचं कौतुक केलेलं होतं आणि ज्या प्राकृत भाषेचा आग्रह धरला होता, ज्या प्राकृत भाषेच्या माध्यमातून नवनाथ असो, दत्त असो, महानुभाव असो, वारकरी संप्रदाय असो, या सगळ्यांनी मराठी भाषा घरोघर पोहोचवली. मराठी भाषेला एक वेगळ्या पद्धतीने अधिकार, महत्त्व प्राप्त करून दिलं. त्या मराठी भाषेला छत्रपती शिवाजी महाराजांच्या माध्यमातून पहिल्यांदा राजभाषा बनण्याचं भाग्य लाभलं. ती मराठी भाषा जी आजपर्यंत अकरा कोटीहून अधिक मराठी लोकांच्या घरामध्ये बोलली जाते, ती मराठी भाषा आज या मराठी भाषेची स्थिती काय आहे, या मराठी भाषेचं भविष्य काय असणार आहे, या सगळ्या संदर्भात आपण बोलणार आहोत. दिवसभर तुम्ही या आपल्या साहित्य संमेलनामध्ये आमंत्रित आहात आणि या साहित्य सोहळ्याची सुरुवात आपण करतो महाराष्ट्राचे लोकशाहीर sambhaji bhagat यांच्या चमूच्या सोबत आणि त्यांच्याकडून आज आपण मराठीचा एक वेगळ्या पद्धतीचा गौरव ऐकणार आहोत. तर चला तर सहभागी व्हा. या आपलं साहित्य संमेलन आहे, इथे आपण, तुम्ही आणि मी आपल्या आईच्या भाषेचा, आपल्या मायबोलीचा गौरव वाढवण्याचा प्रयत्न करणार आहोत. चला sambhaji bhagat यांच्याबरोबर.
मायव महे माये
मराठी गे ए
महे माये.
शबाश. भले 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 रे वाघा,
भले भले. माये मराठी ग माये, तुझे सुखाचे ग सुभे, तुझे गुणगान गाया चंद्र सूर्य तारे उभे उभे व माय, चंद्र सूर्य तारे उभे.
भले वाजव
ए चल
वाजव रे भले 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 भले
भले भले.
मायव मराठी लक्ष लेकर लल्लाटी,
लेकर ललाटी माय लेकर ललाटी, लेकर ललाटी लक्ष लेकर ललाटी,
ए अन संत तंत पंत लक्ष हिरे तुझ्या पोटी,
संत तंत पंत लक्ष हिरे तुझ्या पोटी, संत तंत पंत लक्ष हिरे तुझ्या पोटी.
माय गो मराठी तुझ्या खांद्यावरी तुका,
खांद्यावरी तुका तुझ्या खांद्यावरी तुका, खांद्यावरी तुका तुझ्या खांद्यावरी तुका,
भले भले अन खांद्यावरी तुका खेळे मांडीवरी चोखा,
खांद्यावरी तुका खेळ मांडीवरी चोखा, खांद्यावरी तुका खेळ मांडीवरी चोखा.
ए चोखा. चल चल भले रे वाघा सगळ्या बोला माय मराठीचा वारे ढोल्या भले वाघा
काळजाचा करून पोवाड्याची तोफ डाग खोटंत घाजीजी तुझा शाहीर घाजीजी
शाहीर गाजीजी तुझा शाहीर गाजीजी, शाहीर गाजीजी तुझा शाहीर गाजीजी,
शाहीर भले माझ्या नामा भले माझ्या नामा भले माझ्या नामा भले माझ्या नामा
शाहीर गाजीजी तुझा शाहीर गाजीजी, शाहीर गाजीजी तुझा शाहीर गाजीजी.
भले
माय मराठी गे तुझ्या वैभवाच्या पायी गाव कुस सोसियले, परी सोडले नाये मायव माय, परी सोडले नाये.
माय ग मराठी तुझा झेंडा फडकला,
झेंडा फडकला तुझा झेंडा फडकला, झेंडा फडकला माय झेंडा फडकला,
झेंडा फडकला, युरोपात नेला झेंडा, अमेरिकी नेला.
झेंडा फडकला झेंडा फडकला, झेंडा फडकला माय झेंडा फडकला,
भले रे वाघ, अरे सांग कुणी नेला तुझा झेंडा, कुणी नेला?
झेंडा फडकला माय झेंडा फडकला, झेंडा फडकला माय झेंडा फडकला,
भले रे वाघ, युगे युगे दाबलेल्या दलितांनी नेला.
झेंडा फडकला माय झेंडा फडकला, झेंडा फडकला माय झेंडा फडकला,
अरे लेखनीनं नेला त्यांच्या, अरे साहित्यानं नेला.
झेंडा फडकला माय झेंडा फडकला, झेंडा फडकला माय झेंडा फडकला.
आहे तुझ्या घरामंदी माये कागे तुझे हाल झाले, तुझ्या चरणाशी झरे ते ग
अमृताचे झरे,
तोंड बंद त्यांचे केले. केले व माय, तोंड बंद त्यांचे केले.
माय ग मराठी तुझा
घात कुणी केला,
घात कोणी केला माय, घात कोणी केला, घात कोणी केला माय, घात कोणी केला,
घात कुणी केला, नुसता कल्ला ज्यानी केला.
कल्ला त्याने केला माय, कल्ला कोणी केला, घात कोणी केला माय, घात कोणी केला,
अरे बाजार त्यांनी केला, तुझा गजर त्यांनी केला.
घात कोणी केला माय, घात कोणी केला, घात कोणी केला माय, घात कोणी केला.
मराठीच्या नावाने गळे काढणारे लोक, त्यांना ही साधी गोष्ट कळत नाही की या देशामध्ये हजार वर्षांपासून परकीय आलेले आहेत. इंग्रज आले, परकीय भांडवल येत नाही, त्याच्याबरोबर भाषा येते, संस्कृती येते. आणि आज साडेचारशे मल्टीनॅशनल कंपन्या या देशावर टपून आहेत. जोपर्यंत यांच्या विरुद्ध आपण लढत नाही तोपर्यंत भाषेचा लढा पूर्ण होत नाही. एका बाजूला हे परकीय भांडवल आणि दुसऱ्या बाजूला ही उतरणवादी व्यवस्था, या दोघांच्या व्यवस्थेच्या विरोधामध्ये जोपर्यंत आपण लढत नाही तोपर्यंत खऱ्या अर्थानं लढा होत नाही. अरे साहित्याच्या नावाने नुसती संमेलन आणि जत्रा भरून चालत नाही. आणि जत्रा भर यली माय, जत्रा भर यली,
जत्रा भर येली ग माय, जत्रा भर जत्रा भर येली ग माय, जत्रा भर येली,
भले भले हौशे गौशे नऊशे सतरा जत्रा भर गेली.
जत्रा भर येली ग माय, जत्रा भर येली, जत्रा भर येली ग माय, जत्रा भर येली,
आणि ऐरे गैरे नथू खैरे आणि जत्रा भर येली,
जत्रा भर येली ग माय, जत्रा भर येली, जत्रा भर येली ग माय, जत्रा भर येली,
आणि फौज झोपली ग माय, फौज झोपली ग
येली ग माय,
माय, जत्रा भर येली, जत्रा भर येली ग माय.
जत्रा भर येली,
आणि जागा जागा बांधवानो जागा, अरे जागा जागा बांधवानो वाणी ढाप येली, जत्रा भर येली ग जत्रा भर येली, जत्रा भर येली ग माय, जत्रा भर जत्रा भर येली ग माय, जत्रा भर येली, जत्रा भर येली ग माय, जत्रा भर येली, जत्रा भर येली ग माय, जत्रा भर येली, जत्रा भर भले यली ग माय, जत्रा भर येली, जत्रा भर यली ग माय, जत्रा भर येली, जत्रा भर यली ग माय, जत्रा भर जत्रा भर यली ग माय, जत्रा भर हे जत्रा
माय, माझे ग माये, अग माझे माय, माझे मराठे ग माये, जत्रा भर येली ग माय, जत्रा भर येली, जत्रा भर येली ग माय, जत्रा भर येली.
शाहिरी जलसा याची भूमिका आहे. आमच्या शाहीर जलशाला भूमिका आहे आणि ती भूमिका एका गाण्यानं आम्ही सादर करतो आहोत. मराठीमध्ये एक मोठा कवी आहे, त्याने लिहिलं की पालखीचे भोई आम्ही पालखीचे भोई, आतमध्ये कोण बसले त्याचं आम्हाला देणं घेणं नाही, चालणार नाही. आम्ही कुणाच्याही पालख्या होणारे माणसं नाही. आम्ही इन्क्वायरी करू की कोण बसलेला आहे. आणि म्हणून हे गाणं आहे, ते पालखीचे भोई म्हणता आम्ही तसे नाही म्हणून बोलतोय. विषाची जिथे लावली रोपटी त्या गावातले दूध प्यावे कसे, मुबारक तुला बेईमानी तुझी, पंगतीला तुझ्या मी बसावे कसे, हवे तर तुला पाळणा तू बदल, अर्भकाचे मी आकार बदलू कसे, बदलू कसे.
बदलू कसे, अर्भकाचे मी आकार बदलू कसे.
कोण आहे ते? अरे हे पालखीचे भोई, अरे हे पालखीचे भोई, अरे यांना आईची ओळख नाही,
पालखीचे भोई
यांना आईची ओळख नाही,
हे पालखीचे भोई, यांना आईची ओळख नाही, हे पालखीचे भोई.
ओ जिथं जिंदगी जागते भले, ओ जिथं जिंदगी जागते यांची लेखणी पोचत नाही,
हे पालखीचे भोई,
यांना आईची ओळख नाही,
हे पालखीचे भोई,
यांना आईची ओळख नाही,
हे पालखीचे भोई.
अरे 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 हा, अरे राजकवी चल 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 बजाओ, बले बले बले. अरे राजकवी, अरे राजकवी लाज रवी उजेड तुझा काय सांगू,
उजेड तुझा काय सांगू, उजेड तुझा काय सांगू.
अरे राजबिंडे, अरे राजबिंडे तुझे तांडे तोरा तुझा काय सांगू,
तोरा तुझा काय सांगू, तोरा तुझा काय सांगू.
अरे अंगी वस्त्र मुख्य अस्त्र, अरे अंगी वस्त्र मुख्य अस्त्र जादू त्याची काय सांगू,
जादू त्याची काय सांगू, जादू त्याची काय सांगू.
तुझा भार आमच्या डोई. हे लेखक कवी विचारवंत साहित्यिक यांचे कपडे या देशातली गोरगरीब माणसं आपल्या मज्जा तंतूंनी विणतात. त्यांच्या पायामधल्या चपला या देशामधले गाव कुसा बाहेरचे लोक मेलेली ढोरं ओढतात, चामडे कमवतात आणि जणू काय आपल्या स्वतःच्या चामडी उतरवून त्याचे बूट त्यांच्या पायामध्ये घालतात. पण हे कविता काय लिहितायत? माझ्या आईला यांच्या कविता कधीच समजल्या नाहीत. ज्या मायनं हजारो वर्ष या भूमीमध्ये काबाड कष्ट केलं तिला तुमची कविता कळली नाही. काय कविता करायची तुमच्या आम्हाला? चल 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 ए चल. अरे राजकवी चल चल ए. अरे राजकवी लाज रवी उजेड तुझा काय सांगू,
उजेड तुझा काय सांगू, उजेड तुझा काय सांगू.
राजबिंडे तुझे तांडे तोरा तुझा काय सांगू,
तोरा तुझा काय सांगू, तोरा तुझा काय सांगू.
अरे अंगी वस्त्र मुख्य अस्त्र जादू त्याची काय सांगू,
जादू त्याची काय सांगू, जादू त्याची काय सांगू.
तुझा भार आमच्या डोई, तुझा भार आमच्या डोई, आम्ही पुस्तकात नाही.
हे पालखीचे भोई यांना आईची वळख नाही, हे पालखीचे भोई यांना आईची वळख नाही, हे पालखीचे भोई.
हे अरे दिसे चंद्र देव इंद्र, हर हमेशा ऊपर देखते हैं, वरती बघतायत, खाली घाणीमध्ये पाय आहे, वरती बघतायत कवी. कुठे पाहतायत? या देशामध्ये चाळीस टक्के पोरं आदिवासींची हे औषध न मिळाल्यामुळे मरतात. आमच्या हातामध्ये लेकराचं प्रेत आहे आणि कवी इंद्रधनुष्य बघतायत. कोणाकडे बघतायत? अरे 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 चल चल चल. अरे अरे दिसे चंद्रदेव इंद्र, दिसे चंद्रदेव इंद्र. अरे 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 आमची वस्ती नाही लिवली.
आमची वस्ती नाही लिवली, आमची वस्ती नाही लिवली.
हे अरे दिसे कामिनी गजगामिनी, दिसे कामिनी गजगामिनी. अरे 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 कुणाचं हे सौंदर्यशास्त्र आहे? कुणाचं सौंदर्यशास्त्र आहे? गोरा रंग, तुमची भाषा, तुम्ही बोलता ते चांगलं, तुम्ही खाता ते चांगलं, तुम्ही दिसता ते चांगलं. अरे हजारो वर्ष आम्ही या मातीत आहोत, आमचा रंग काळा आहे, आम्ही काळे आहोत, त्याचा आम्हाला अभिमान आहे. आमचं नवं सौंदर्यशास्त्र आम्हाला घेऊन यावं लागणार आहे. कोण आहे? चल. ए दिसे कामिनी, अरे दिसे कामिनी गजगामिनी. अरे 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 राप्ती माय नाही लिवली.
राप्ती माय नाही लिवली, राप्ती माय नाही लिवली.
भले भले. अरे दिसे रान, दिसे दिस अरे दिसे रान हिरवे रान, दिसे पान हिरवे रान. अरे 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 जळती ऊन नाही लिवली.
जळतीऊन नाही लिवली, जळतीऊन नाही लिवली.
हे हे तू रंगवली दुनिया,
ए
तू रंगवली दुनिया, तो आमचा रंग नाही.
हे पालखीचे भोई यांना आईची वळख नाही, हे पालखीचे भोई यांना आईची वळख नाही, हे पालखीचे भोई हे पालखीचे भोई.
यांना आईची ओळख नाही. जिथं जिंदगी जागते,
चल चल.
जिथं जिंदगी जागते, यांची लेखणी पोचत नाही.
हे पालखीचे भोय यांना आईची वळख नाही, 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 हे पालखीचे भोय.